नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काउन्सिलिंग या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विशेषतः नर्सिंग विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग का महत्त्वाचे आहे यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. तर नर्सिंग क्षेत्रामध्ये काउन्सिलिंग महत्त्वाचा भाग आहे. तुमच्यासारख्या नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना रुग्णांच्या शारीरिक स्थितीसोबत मानसिक आणि भावनिक स्थितीची देखील काळजी घ्यावी लागते. काउन्सिलिंग या प्रक्रियेचा वापर आपण रुग्णांच्या मानसिक समस्यांवरून मार्गदर्शन करण्यासाठी करत असतो. तर काउन्सिलिंग हा 15 मार्कासाठी विचारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा विषय असून यावरील आजतागायत विचारले गेलेले प्रश्न पुढीलप्रमाणे. श्रीमती शांताबाई तुमच्या उपकेंद्रात आल्या असून त्या उपकेंद्रातील अपुऱ्या सेवेबद्दल तक्रार करीत आहे. खालील प्रश्नांची उत्तर लिहा. पहिलं म्हणजे समुपदेशन म्हणजे काय? समुपदेशकाच्या अंगी कोणकोणते गुण असावेत? तुम्ही श्रीमती शांताबाई यांचे शंका निरसन कसे कराल? व शेवटचा प्रश्न तो म्हणजे समुपदेशनाच्या पायऱ्या. सर्वप्रथम आपण बघूया समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग काय असतं. समुपदेशन हे एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये प्रशिक्षित व्यक्ती, ज्याला आपण समुपदेशक म्हणतो, दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे जो समुपदेशन घेणारा व्यक्ती असतो तो त्याच्या समस्या, शंका किंवा भावनिक अडचणी सोडवण्यासाठी मदत करतो. यामध्ये व्यक्तीला स्वतःच्या समस्या समजून घेण्यासाठी मदत केली जाते, तसेच योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन केले जात असते. समुपदेशन वैयक्तिक, व्यावसायिक किंवा मानसिक आरोग्यासंबंधी समस्या हाताळण्यासाठी केले जाते. उदाहरणार्थ, श्रीमती शांताबाई यांना त्यांच्या तक्रारींबाबत उपकेंद्राच्या सेवा कशा सुधारल्या जातील हे समजावून सांगणे. पुढे आपण बघूया समुपदेशकाच्या अंगी कोणकोणते गुण असावेत. पहिला गुण असतो तो म्हणजे सहानुभूती. समुपदेशकाने शांताबाई यांच्या समस्या जाणून घेत त्यांचे दृष्टिकोन समजून घेतले पाहिजे. त्यामुळे त्या त्यांच्या समस्या मोकळेपणाने व्यक्त करू शकतात. उदाहरणार्थ, तुमच्या समस्या मला पूर्णपणे समजतात, यासाठी आपण सोबत काम करूया. दुसरा गुण आहे तो म्हणजे चांगला श्रोता, that is active listening. समुपदेशकाने श्रोतेपणाची कला आत्मसात केली पाहिजे, जेथे शांतपणे ऐकून आणि योग्य प्रतिसाद देऊन समोर समस्येचा खुलासा होतो. गोपनीयता, that is confidentiality. शांताबाईने मांडलेली माहिती फक्त त्यांच्यासाठीच मर्यादित ठेवणे महत्त्वाचे आहे. गोपनीयतेमुळे त्यांच्या समुपदेशकावर विश्वास वाढतो व ज्यामुळे समुपदेशनाची प्रक्रिया ही अगदी सहज आणि सोपी होते. पुढे आपण बघूया संपर्क साधण्याची क्षमता.
मैत्रीपूर्ण वातावरण तयार करून समाधानकारक संवाद साधला गेला की तो समुपदेशकाला व जो समुपदेशन करून घेत आहे त्याला खूप महत्त्वाचा व अचूक मार्गदर्शन ठरतो. उदाहरणार्थ, तुमच्या तक्रारींवर आपण चर्चा करूया, कृपया सविस्तर सांगा. पुढील मुद्दा आहे तो म्हणजे समस्या सोडण्याचे कौशल्य, that is problem solving skill. तक्रारींवरील योग्य उपाय सुचवणे आणि मार्गदर्शन देणे समुपदेशकाचे मुख्य उद्दिष्ट आहे. धैर्य, that is patience. समस्या समजण्यासाठी आणि शंका निरासनासाठी वेळ देणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर शांताबाई अनेक प्रश्न विचारत असतील तर संयमाने उत्तर देणे आवश्यक आहे. पुढे आपण बघूया समुपदेशनाच्या पायऱ्या. अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आहे. पहिली पायरी आहे ती म्हणजे संबंध प्रस्थापित करणे, ज्याला इंग्रजीमध्ये एस्टॅब्लिशिंग रॅपोर्ट असं म्हणतात. नंतर समस्येची ओळख पटवणे. तिसरी पायरी ती म्हणजे माहिती गोळा करणे. चौथी पायरी ती म्हणजे विश्लेषण करणे. पाचवी पायरी ती म्हणजे मार्गदर्शन करणे. सहावी पायरी ती म्हणजे कार्यवाही योजना आखणे आणि सातवी पायरी म्हणजे ती म्हणजे मूल्यमापन करणे. पहिली पायरी समुपदेशनाची ती म्हणजे संबंध प्रस्थापित करणे. सुरुवातीला सकारात्मक व मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करणे, जेणेकरून व्यक्ती मोकळेपणाने संवाद साधेल. समस्येची ओळख पटवणे, व्यक्तीच्या समस्या व तिचे मूळ समजून घेण्यासाठी विचारपूर्वक संवाद साधणे. माहिती गोळा करणे, समस्या समजून घेण्यासाठी मागील घटना, अनुभव किंवा परिस्थितींची माहिती गोळा करणे. विश्लेषण करणे, समस्येचा मूळ मुद्दा ओळखून त्यावर काम करणे. उदाहरणार्थ, सेवा अपुरी का आहेत त्याचा शोध घेणे. पाचवी पायरी ती म्हणजे उदाहरण मार्गदर्शन करणे, समस्येवर उपाय सुचवणे. उदाहरणार्थ, सुरुवातीला सेवा सुधारण्यासाठी नियोजन केले जाईल. सहावी योजना आहे ती म्हणजे ॲक्शन प्लॅन तयार करणे, म्हणजेच कार्यवाही योजना आखणे. दिलेल्या सल्ल्याची अंमलबजावणी कशी घ्यायची, कशी करावायची याचा आराखडा तयार करणे. सातवी पायरी आहे ती म्हणजे मूल्यमापन करणे. सुचवलेले उपाय परिणामकारक ठरत आहेत का ते समजावून तपासून सुधारणा सुचवणे. तर हे होतं विद्यार्थी मित्रांनो समुपदेशन नावाचं 15 मार्कासाठी विचारलं जाणार आहे एक चॅप्टर, एक युनिट. नर्सिंग क्षेत्रामध्ये समुपदेशन एक नवा दृष्टिकोन घेऊन येतो, ज्यामुळे रुग्णांचे एकूण आरोग्य सुधारते. जर तुम्ही हे सर्व मुद्दे लक्षात ठेवलात तर तुम्ही एक उत्तम नर्स बनू शकता. काउन्सिलिंग केवळ रुग्णांसाठीच नाही तर तुमच्या स्वतःच्या भावनिक आणि मानसिक आरोग्यासाठी देखील खूप महत्त्वाचे आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओसाठी अपडेट्स मिळू शकतील. धन्यवाद.